नमस्कार, तर आज आपण व्हेज राईस साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. बनवायला घेऊया. कुकर ठेवले गरम करायला, त्यामध्ये एक चमचाभर तूप आणि दोन चमचे तेल घालून मिक्स करून घेतलेला आहे. तर फोडणी टाकायला घेऊया. तर उभे दोन कांदा चिरून घेतलेले आहेत, तेलात टाकून घेऊया. त्याचसोबत पाच ते सहा आपण हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, ते पण तेलात टाकून घेऊया. फिरवून घेऊ थोडंसं. तर आपला कांदा फ्राय होत आलेला आहे. तर यामध्येच आपण बारीक चिरलेली कोबी टाकून घेऊया. तर अशा प्रकारे उभी चिरलेली आहे, थोडंसंच घेतलेलं आहे एक मूठभर. त्यासोबत टोमॅटो पण टाकून घेऊया आणि मस्त फिरवून घेऊ. दोन टोमॅटो घेतलेले आहेत तिथे बारीक चिरून. तर तेलामध्येच आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत, जेणेकरून आपला कांदा टोमॅटो मस्त शिजून जाईल. मीठ टाकलं की त्यामुळे टोमॅटो लवकर शिजतं. मटार टाकून घेऊया. एक बटाटा घेतलेला आहे बारीक चिरून धुवून, ते पण सर्व मिक्स करून घेऊया. तर आता आपल्याला छोटा चमचा हळद टाकायची आहे. हळद टाकून झाले की त्यामध्ये आपल्याला तिखट ॲड करायचं आहे. तिखट मीठ हे तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही टाकू शकता. तर तिखट मीठ टाकून झालेलं आहे आपलं. एक छोटा चमचा गरम मसाला घेतलेला आहे बारीक करून, ते पण टाकून घेऊया आणि सर्व मिक्स करून घेऊ. तर अशा प्रकारे फिरवून झालेला आहे आपलं. तुम्ही बघू शकता कलर पण मस्त आलेला आहे आपल्या मसाल्याला. तर व्हेज राईस करण्यासाठी आपल्या इथं भाज्या टाकून झालेल्या आहेत. तर तांदूळ धुवून घेतलेला आहे. तर धुवून स्वच्छ करून आपल्याला तांदूळ यामध्ये टाकायचा आहे आणि गरम पाणीच टाकायचं आहे यामध्ये. तर बाजूला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आपण. तर आपला मस्तपैकी फ्राय झालेला आहे इथं मसाला. तर धुवून घेतलेला तांदूळ आपण टाकून घेऊया.
तर हे दोन ग्लास भरून घेतलेला तांदूळ आहे, धुवून घेतलेला आहे. तर यामध्ये एक तांब्याभर आपण पाणी टाकणार आहोत गरम करून. तर आपला तांदूळ हे मस्त फिरवून घेऊया सर्व बाजूने. तर अशा प्रकारे फिरवून घेतलेला आहे. तर यामध्ये आता आपण गरम पाणी टाकून घेऊया. तर आपला तांदूळ बुडेल त्याच्यावरती थोडंसं आपल्याला एक गोडभर पाणी ठेवायचं आहे. जास्त चिकट पण करायचं नाही आपल्याला भात आणि जास्त मोकळं पण करायचं नाही. तर अशा प्रकारे पाणी ओतलेलं आहे. तर याच्या एक चार शिट्ट्या काढून घेऊया आपण झाकण लावून. झाकण लावून घेऊया आता. चार शिट्ट्या झाल्यानंतर बघू. तर इथे आपले शिट्ट्या झालेल्या आहेत. झाकण काढून बघूया. तर तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी आपला व्हेज राईस तयार झालेला आहे. सोप्या पद्धतीने, कोणत्याही जास्त मसाल्याचा वापर इथे केलेला नाही. जे आहे ते साहित्यात आपण बनवलेलं आहे. जास्त मसाले वगैरे काही टाकलेले नाही. फक्त भाज्या चिरून टाकलेला आहे आणि चमचाभर गरम मसाला आणि तिखट मीठ टाकलेलं आहे, इतकंच. तर आपला भात जास्त असा शिजलेला पण नाही, जास्त मोकळा पण झालेला नाही, असं मध्यम प्रकारे शिजलेला आहे. तर पंधरा ते वीस मिनिटात आपला इथं राईस तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर काढून घेऊया गरम गरम. बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. तर आज आपण इथे साध्या सोप्या पद्धतीने कमी वेळेमध्ये झटकीपट छोट्या भुकेसाठी इथे व्हेज राईस तयार केलेला आहे. तर एकदम मस्त दिसतोय आपला भात पण. बनवून बघा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.